तीळ आणि शेंगदाण्याची वडी मऊ वडी करणार आहे मी. तर त्याच्यासाठी 1 वाटी तीळ घेतले, 1 वाटी शेंगदाणे घेतले आणि 2 वाट्या त्याच्यासाठी 2 वाट्या गूळ घेतला. 2 याच्यासाठी एका याला 1 वाटी. आता हे तीळ भाजायला टाकते मी. आपल्याला फार लाल का नाही करायचे, फक्त जरासे
थोडे तडतडले की आपल्याला काढून घ्यायचे तीळ. आणि ही वडी चांगली अशी मऊ अशी वडी होते. गॅसची आच मध्यमच ठेवली आईने. बघा तीळ भाजल्याचा असा वास येतो छान खमंग, पण हे जास्त न भाजता आपल्याला थोडेच भाजायचे. बघा थोडासा चटचट आवाज येतोय. आता आपण तीळ काढून घेऊया.
आता हे शेंगदाणे भाजून घेतले, थोडेसे भाजलेलेच आहेत पण थोडे असे ते हे सालं काढायचे म्हणून मला गरम करून घ्यायचे.
ते भाजून बरणीत भरून ठेवले होते, पण आता थोडेसे गरम केले म्हणजे त्याचे सालं निघून जातील, त्यासाठी पुन्हा ते थोडेसे काजू आपल्याला गरम करून घ्यायचे.
सालं निघण्यासाठी काय करायचं, थोडासा पाण्याचा शिपका मारायचा म्हणजे पटपट सालं निघतात.
शिपका मारून पुन्हा ते चांगले हलवून घ्यायचे शेंगदाणे, त्यातलं पाणी शोषलं गेलं पाहिजे. अगदी 2-4 थेंबच टाकले आईने पाणी. शेंगदाणे काढून घेतले आता आईने, याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे. सालं काढून घेते मी आता आणि थोडे थंड होऊ द्यायचे.
मराठीमध्ये तुमचं मनापासून.
तीळ आणि शेंगदाणे जरा थंड झाले की गरमच आहे, थंड झाले की मग आपल्याला बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये.
हे पहा, हे तीळ असे जाड जाडच थोडे मी दळून घेतलेले आहेत, फार बारीक नाही केलं कूट. आणि शेंगदाणे पण थोडेसे जाड जाडच केलं, खूप बारीक नाही केलेलं.
मिक्सरवर असं थोडंसं थांबत थांबत थोडंसं हे दळून घेतलंय.
चालू बंद चालू बंद करून दळून घेतलं. आता पाक नाहीच करायचा आपल्याला, गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तूप टाकते मी गरम आणि गूळ टाकते. हा 2 वाट्या गूळ, 2 वाट्याला.
नका जायला पण लागणार नाही ना खरं. आता हा जरा असं नुसता वितळून घ्यायचा आहे आपल्याला, पाक नाही करायचा आहे त्याचा. आणि गॅस कुठे पण मोठा पण नाही करायचा, बारीक गॅसवरच करूनच करायचे.
वितळून घ्यायचा आहे गूळ. तुम्ही मिक्सरमध्ये तीळ आणि शेंगदाण्याबरोबर तो गूळ दळून घेतला तरी चालेल, नंतर मिक्स करून, किंवा मग असं कढईमध्ये पण ना तुम्ही मेल्ट करून घेतला थोडा तर छान पैकी मेल्ट होईल तो आणि खडे नाही राहणार आणि मिक्स होऊन जाईल चांगलं.
खडे नाही राहिले पाहिजे त्याचे,
तीळ आणि शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये चांगलं मिक्स होऊन जाईल आणि आपली वडीसुद्धा छान सुपेरियर होईल. इथे गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. आणि हा सतत हलवत राहायचं, खाली लागून नाही द्यायचं, म्हणजे मग कसं थोडंसं हां खाली न लागता हा चांगला गूळ हलवत राहायचं.
खडे नाही राहिले पाहिजे.
खडे पण नाही राहिले पाहिजे आणि ते त्याचा असा जळकट वास नाही आला पाहिजे, म्हणून हे सतत हलवायचंय. गूळ चांगला मेल्ट झालाय बघा आता. आता यामध्ये
दोन्ही कूट टाकून घेते मी
तीळ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घेते
आणि गॅस बंद करते, कारण आपल्याला पाक नाही करायचा आहे ना.
आणि गॅस, अच्छा इथे आईनी गॅस बंद केलाय.
आणि मिक्स करून घेते.
हे मी मिक्स करते तोपर्यंत आई ताटाला तूप लावून घेते. आणि हे जर जरा मिक्स झालं चांगलं पटापट की लगेच आपल्याला यामध्ये विलायची पावडर आणि यामध्ये विलायची पावडर आणि थोडीशी सुंठ पावडर आपण टाकूया. सुंठ आपल्याला किसून टाकायची जराशी. हे मिश्रण खाली लागू नये म्हणून आपण गॅस बंद केला होता.
आता पुन्हा बारीक जरासा लावलाय आणि आता त्याच्यात वेलची पूड टाकते 1 चमचाभर आणि थोडंसं सुंठ टाकते,
विलायची पूड टाकली,
किसून टाकते सुंठ.
गॅस लावलाय. तर आता आपल्याला खालून जरा मिक्स करायचं हे,
हे पहा, गुळ आता चांगला जरासा आपला मिक्स झालाय, त्याच्यात मेल्ट झालाय.
पण अजून थोडं आपण मिक्स म्हणजे करून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं आणि एकजीव करायचं हे मिश्रण आणि मग आपल्याला वडी थापायची याची.
थापून घेणार आहे तूप लावलेल्या.
गॅस बंद केलेला आहे आणि आता हे काढून घेतलंय.
हे पाहिजे चांगलं ओलसर झालेलं आहे आता, छानपैकी मिक्स झालं आहे. आता पटपट पटपट आपल्याला ही कृती करायची, थापून घ्यायचे.
सर्व मिश्रण काढून घेतलंय ताटामध्ये. आणि त्याच चमच्याच्या साहाय्याने आता बघा पसरून घ्यायचे सगळीकडे. चमच्याच्या साहाय्याने चांगलं प्लेन करून घ्यायचे. हे पहा,
त्याच्यात ते खोबरं आहे ना, ते टाकू आपण याच्यावर. हे पाय, हे ओलं खोबरं आहे, हे टाकते याच्यावर मी थोडंसं वरतून.
ओलं टाका कोरडं टाका कुठलंही टाकलं तरी चालेल, पण बारीक असं
कुठलंही हां बारीक किसणीने किसलंय मी
बारीक किसणीने आईने किसून घेतलंय खोबरं.
आणि दाबून घेते जरा.
छानपैकी सगळीकडे वडीला लागेल असं ते पसरून घ्यायचं. आणि या खोबऱ्यामुळे आणखी छान टेस्ट येते या वडीला. आता आपण हे जरा थोडा वेळ सुकू देऊ, पण त्या अगोदर आपल्याला काप करून घ्यायचेत. उभे आडवे काप करून घेऊया.
सुरीला जरासं कसं तूप लावून घेते, म्हणजे चिकट नाही नाही आणि कापून ठेवते, मग नंतर काढायचे आपल्याला.
उभे आडवे काप करून ठेवायचे आणि चांगली सुकली की मग वडी आपल्याला काढायची आहे. 10-15 मिनिटांनी आपण हे चेक करूया. तोपर्यंत जरा सुकू देऊ मिश्रण. हे पहा, 10-15 मिनिटं सेट झालेली वडी आपली तीळ आणि ही शेंगदाण्याची ही वडी साईडचं काढून घ्यायचं. छोट्या छोट्या वड्या पाडल्यात, मोठ्या पाडल्या तरी चालतील, म्हणजे एकसारखे होतील, पण आम्ही छोट्या छोट्या केल्यात. दिसायला पण त्या छान दिसतात छोट्या छोट्या वड्या.
सुटले नाही बघ, छान झाले.
बघा तुम्ही बघू शकता, बघा खूप सुंदर झालेले आहेत, खरंच खूप छान झालेले आहेत, मस्त.
ते खोबरं पण टाकलंय आम्ही त्याच्यात ना. हे पहा, मऊ झाली अगदी, छान झाली.
खूपच छान आणि सुबक झालेली आहे. तिळाच्या वड्या खूप छान झालेल्या आहे आणि अशी तिळाची मऊसूत अशी वडी तुम्ही नक्की तयार करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, nagarchi aaji या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.